वाई पोलीस ठाणे हद्दीतील वाहतुकीबाबतच्या अडचणी, पार्किंग, रिक्षा स्टॉप, एकेरी मार्ग, क्रेन उपलब्धता, पोलीस ठाणे हद्दीत होणाऱ्या चोऱ्या, विविध संघर्ष बालक, सीसीटीव्हीचे प्रश्न, झोपडपट्टी, कृष्णा नदी काठी असणारे घाट, शहरातील शाळा, कॉलेज पेट्रोलिंग, वाई पोलीस ठाणेकडील उपलब्ध मनुष्यबळ इत्यादी प्रश्नांवर मार्ग काढण्यासाठी दिनांक सोळा जानेवारी रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय सातारा येथे व्यापारी महासंघाची मीटिंग घेण्यात आली होती. वाई नगर परिषदेच्या मुख्याधिकारी संजीवनी दळवी व शहरातील व्यापारी यावेळी उपस्थित होते. या अनुषंगाने दिनांक बावीस जानेवारी रोजी सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी सर्व स्थळांना भेट देऊन पाहणी केली. त्यानंतर मुख्याधिकारी संजीवनी दळवी यांच्या उपस्थितीत बैठक घेऊन वरील प्रश्नांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. पोलीस ठाणे हद्दीत केलेल्या सीसीटीव्ही तसेच इतर उपाययोजनाबाबत माहिती देण्यात आली. मीटिंगनंतर वाईच्या व्यापारी संघ आणि वाहतूक चालक मालक संघटना पदाधिकारी, सदस्य तसेच वाई शहरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करून पोलीस अधीक्षक समीर शेख यांचा सत्कार केला. स्थळ पाहणी बैठकीला उपविभागीय पोलीस अधिकारी बाळासाहेब भालचिम, पोलीस उपअधीक्षक श्याम पानेगावकर, वाईचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे, वाहतूक विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल रुपेश जाधव, रामदास कोळेकर, गोरख दाभाडे, गोपनीय विभागाचे पोलीस अंमलदार प्रसाद दुदुस्कर इत्यादी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, वाई. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.